माझी मुलं रात्री दूध मागायची तेव्हा माझी पत्नी त्यांच्या फीडरमध्ये पाणी भरून द्यायची आणि ती मुलं गप्पपणे ते प्यायची. मला वाटायचं की तिने त्यांना दूध दिलं आहे. माझ्या आईने मात्र घरातल्या सगळ्या वस्तूंना कुलूप लावून ठेवलं होतं आणि सगळे पैसे मी आईलाच द्यायचो, कारण ती म्हणायची की मीच घर चालवते. एक दिवस मी कामावरून परत येत असताना माझी नजर कचऱ्याच्या ढिगाऱ्याकडे गेली, जिथून माझा मुलगा ब्रेड उचलत होता. त्याने मला पाहिलं आणि तो म्हणाला, मम्माला भूक लागलीय. हे ऐकून माझं डोकं फिरलं आणि मी त्याला घेऊन घरी पोहोचलो. घरी पोहोचताच माझा छोटा मुलगा झोपेतून उठून अचानक म्हणाला, मम्मा, भूक लागलीये, फीडर दे ना. माझ्या बायकोने घाबरून माझ्याकडे पाहिलं आणि म्हणाली, हो हो देते, तू झोप. माझा मुलगा माझ्याकडे पाहू लागला म्हणून मी त्याला जवळ बोलावले आणि म्हटले, फीडर इथेच आणून दे, मी स्वतः त्याला पाजतो. मी माझ्या मुलाला उचलून माझ्या मांडीवर झोपवले. तो माझ्यासोबत मस्ती करू लागला. माझा मुलगा अडीच वर्षांचा होता, पण खूप समजूतदार होता. तो माझ्यासोबत खेळू लागला तेव्हा माझी पत्नी देखील बाजूला येऊन झोपली. तिने फीडर खिडकीजवळ ठेवला होता. खेळता खेळता त्याने फीडर मागितला तेव्हा ती म्हणाली, चल आधी जाऊन तुझ्या जागेवर झोप, मग फीडर पिऊन घे. मुन्ना तोंड वाकडं करत माझ्या मांडीवरून उतरला आणि आपल्या जागेवर जाऊन झोपला व फीडर पिऊ लागला. मी म्हणालो, मला दिला असतास फीडर, मी स्वतः पाजला असता. त्याला माझ्या जवळ बसायची किती इच्छा होती, पण तू त्याला दूर पाठवलं. माझी गोष्ट ऐकून ती हसली आणि म्हणाली, किती लांब जीभ आहे त्याची, प्रत्येक गोष्टीवर त्याच्याकडे आधीच उत्तर तयार असतं. मग तो फीडर स्वतः का नाही पिऊ शकत? त्यासाठी बाबांना नखरे कशाला दाखवतोय? तिचं बोलणं ऐकून मी हसलो आणि म्हणालो, असं म्हणजे माझ्या बायकोला मत्सर होतोय की मी माझ्या लाडक्या मुलासोबत का खेळायला लागलो. माझी गोष्ट ऐकून ती हसू लागली. दुसऱ्या दिवशी मी लवकर कामावर निघालो, पण जाण्याआधी माझा सगळा पगार आईच्या हातात ठेवला. आई, हे घ्या पैसे, घरच्या खर्चाची जबाबदारी तुमची आहे, तुम्ही बघून घ्या आणि वैशालीला ज्या गोष्टीची गरज असेल ती पण मागवा. वैशाली, तुला जे काही लागेल आईला सांगून दे. मी आई आणि पत्नी दोघांनाही सांगितले आणि कामासाठी निघालो. पण जाण्यापूर्वी वैशालीच्या चेहऱ्यावरची उदासता मी नक्कीच पाहिली. वैशाली खूप धैर्यवान स्त्री होती. ती नेहमी हसमुख आणि आनंदी राहायची. प्रत्येक सुखदुःखात तिने मला साथ दिली होती. कोणत्याही अडचणीत तिने मला कधीही एकटं सोडलं नाही. घरच्या कामांमध्ये ती मला नेहमी चांगली सल्ला द्यायची. तिच्या चेहऱ्यावर मी आजपर्यंत कधीच उदासी पाहिली नव्हती. आता यावेळी तिच्या चेहऱ्यावर पसरलेली उदासी मला खूप अस्वस्थ करत होती. कामात माझं मन लागत नव्हतं. माहीत नाही असं काय झालं होतं की अचानक तिचं सुंदर हास्य दुःखात बदललं. मी विचार केला, आज कामावरून लवकर घरी जाईन आणि माझ्या पत्नीचं मन रमवीन. तिला कुठेतरी बाहेर फिरायला घेऊन जाईन. खूप दिवस झाले तिला बाहेर घेऊन गेलो नव्हतो. कदाचित तिने विचार केला असेल की यावेळी मी तिला नक्कीच बाहेर घेऊन जाईन, पण आईला सगळा पगार देताना पाहून तिला समजलं असेल की माझ्याकडे आता पैसे नाहीत. माझ्याकडे काही पैसे होते जे मला बोनस म्हणून मिळाले होते. मी विचार केला होता की या पैशातून वैशालीला शॉपिंग करवीन. जेव्हा मी घरी आलो तेव्हा आई घरी नव्हती, तर वैशाली घरच्या कामात व्यस्त होती.
तिने वॉशिंग मशीन लावली होती आणि ती कपडे धुत होती. मला पाहताच तिच्या चेहऱ्यावर आनंद आणि आश्चर्य उमटलं आणि ती म्हणाली, आज तुम्ही लवकर आलात, तुम्हालाही फुरसत मिळाली. मी हसलो आणि म्हणालो, हो, लवकर आपली कामं आवरून घे, मग तयार हो. आज मी तुला शॉपिंगला घेऊन जाईन आणि जेवणही बाहेरच करू. स्वयंपाक करण्याची गरज नाहीये. माझी उदारता पाहून वैशालीही आनंदाने फुलून गेली आणि लवकर लवकर घरची कामं आवरू लागली. मला भूक लागली होती. मी वैशालीला म्हटलं, मला खायला काहीतरी आणून दे किंवा फ्रीजमध्ये फळं असतील तर ज्यूस बनव. माझी गोष्ट ऐकून वैशाली घाबरली आणि म्हणाली, ठीक आहे, बनवते, हे थोडे कपडे धुवून घेते. मी होकारार्थी मान हलवली आणि कॉटवर झोपून गेलो. वैशालीने माझ्यासमोर सगळे कपडे धुतले होते, पण अजूनही ज्यूस बनवून आणला नव्हता. मला तहानही लागली होती. मन करत होतं की लगेच काहीतरी खायला किंवा प्यायला मिळावं, ज्यामुळे भूक आणि तहान दोन्ही मिटेल. मी वैशालीला पुन्हा हाक मारली आणि म्हटलं, मला ज्यूस बनवून दे किंवा फळं आण, मी फळं खातो. वैशाली म्हणाली, ठीक आहे, आता हे कपडे गोळा करून ठेवते, मग घेऊन येते. आणि ती पुन्हा कामाला लागली. माझ्यासमोर तिने घरची सगळी कामं आटोपली आणि स्वतःही तयार झाली, पण मला खायला काहीच दिलं नाही. यामुळे मला तिच्यावर राग यायला लागला होता की नवरा कधीपासून भुकेला आलाय, खायला काहीतरी मागतोय, पण तिला काही भान नाही. घरची कामं आवरण्याची किंवा स्वतःच्या तयारीची घाई लागली आहे. तिला शॉपिंगला जाणं माझ्या भूक तहानेपेक्षा जास्त महत्त्वाचं वाटत होतं. माझं मन खूप अस्वस्थ झालं आणि मी तिला म्हटलं, मला काही खायला देणार आहेस की नाही? यार, बाहेर जाऊन काहीतरी खाण्याची हिंमत नाही. जर माहीत असतं की लवकर आल्यावर असं भुकेलं तहानेलं बसावं लागेल, तर आरामशीर ऑफिसमध्येच बसलो असतो. दुपारचं जेवणसुद्धा खाल्लं नाही मी. माझी गोष्ट ऐकून वैशाली थोडी शर्मिंदा झाली आणि म्हणाली, मी तुम्हाला खायला काहीतरी देते, पण आधी आईजी येऊ देत. मी मयंकला आईजींना बोलवण्यासाठी पाठवलं आहे. तेव्हा माझं डोकं आणखी खराब झालं. मी म्हणालो, आईचा मला खाण्यापिण्याची कोणतीही गोष्ट देण्याशी काय संबंध आहे? तू माझी पत्नी आहेस, माझ्या खाण्यापिण्याची काळजी घेणं हे तुझं कर्तव्य आहे. आई थोडीच येऊन मला खायला देणार आहे. आधीही तर घरचा स्वयंपाक वगैरे तूच बनवतेस. ठीक आहे, राहू दे यार, मी स्वतःच जाऊन खातो. हे बोलून मी स्वयंपाकघराकडे वळलो तर वैशाली आणखीनच गोंधळली आणि मला पकडून स्वयंपाकघरात जाण्यापासून थांबवू लागली. नाही नाही, तुम्ही स्वयंपाकघरात नका जाऊ, मी स्वतः देते. पण मला तिच्यावर चांगलाच राग आला होता, म्हणून मी स्वतःच स्वयंपाकघरात गेलो. पण आत गेल्यावर पुढचं दृश्य पाहून मला आश्चर्याचा तीव्र धक्का बसला. माझ्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. फ्रीज, खाण्यापिण्याच्या सामानाची कपाटे, प्रत्येक गोष्टीवर कुलूप लागलेलं होतं. खायला काहीच ठेवलं नव्हतं. मी आश्चर्यचकित नजरेने वैशालीकडे पाहिलं आणि म्हटलं, तू स्वयंपाकघरातल्या प्रत्येक वस्तूला कुलूप लावून ठेवतेस? कोणापासून लपवते आहेस? कोणासाठी कुलूप लावतेस? तेव्हा तिने मान खाली केली आणि म्हणाली, कुलूप मी नाही, आईजींनी लावले आहेत. त्यांच्या चाव्या त्यांच्याकडेच असतात. मी इतका वेळ आईजींची वाट बघत होते आणि म्हणूनच तुम्हाला खायला काही दिलं नाही.
पण आई स्वयंपाकघराला कुलूप का लावते? माझी सुई तिथेच अडकली होती. मला माहीत नाही त्या का लावतात. आई येतील तेव्हा त्यांनाच विचारून घ्या. वैशाली असं म्हणत स्वयंपाकघरातून निघून गेली. यावेळी तिचा स्वर थोडा रागावलेलाही होता आणि आयुष्यात पहिल्यांदाच तिने माझ्याशी अशा स्वरात बोलली होती. नाहीतर ती नेहमी खूप प्रेमाने बोलायची. असं वाटायचं जणू कानांमध्ये रस मिसळत आहे. मी आतुरतेने आईची वाट पाहू लागलो. आई आली तेव्हा मी लगेच प्रश्न केला की आई, स्वयंपाकघरातल्या प्रत्येक वस्तूला बंद करून आणि कुलूप का लावलं आहे? तुम्ही मला सांगू शकता की खाण्यापिण्याच्या गोष्टी कोणापासून लपवल्या जातात? घरात तुमच्या, माझ्या, वैशाली आणि मुलांशिवाय दुसरं कोण असतं? घरात कोणतीही कामवाली येत नाही ज्यामुळे तुम्ही हे विचार करून कुलूप लावत असाल की ती कुठेतरी सामान चोरून नेईल. मी शेजारच्या घरी जात होते आणि तुझ्या बायकोच्या सैरसपाट्यांबद्दल तर तुला माहीतच आहे, कधीही तोंड उचलून कोणाच्याही घरी जाते. मी विचार केला की स्वयंपाकघराला कुलूप लावते. बाहेरचा दरवाजा तर तसाही उघडा असतोच. कुठे असं नको होऊ की घरात कोणीतरी घुसेल आणि राशन चोरी करून घेऊन जाईल. आईचं उत्तर अजीब वाटलं. मी विचार केला की वैशाली तर कुठेही जायला खूप घाबरते, पण मी गोष्टीच्या खोलात न जाता आईकडून चावी घेतली आणि फ्रीजमधून फळं काढली आणि खाऊ लागलो. यासोबतच वैशाली आणि मुलांनाही दिली. मुलं इतक्या घाईघाईने फळं खात होती जणू पहिल्यांदाच पाहत आहेत. त्यांच्या या वर्तनामुळे मला राग आला. मी कठोर नजरेने वैशालीकडे पाहिले आणि म्हटले, तू मुलांची कशी परवरिश करत आहेस? कशा भुकेल्यांसारखे प्रत्येक गोष्टीवर तुटून पडत आहेत? जर मी दुसऱ्याच्या घरी असतो तर माझी काय इज्जत राहिली असती? असे खात आहेत जणू पहिल्यांदाच फळं पाहिली आहेत. कृपया काही चांगल्या प्रकारे यांची परवरिश कर. वैशाली शर्मिंदा होऊन मान खाली करून म्हणाली, पुन्हा तुम्हाला तक्रारीची संधी देणार नाही. मुलांनाही व्यवस्थित समजावून सांगेन. तेव्हा मी होकारार्थी मान हलवली. मी आज दुपारी लवकर घरी आलो होतो, पण माझा सगळा मूड खराब झाला होता आणि आता वैशालीला शॉपिंगला घेऊन जाण्याची इच्छाही होत नव्हती. पण तिला आधीच सांगितलं होतं, आता नकार दिला असता तर तिचं मन दुखावलं गेलं असतं, म्हणून गप्पपणे तिच्यासोबत निघालो होतो. पण संपूर्ण वेळ मी आईने स्वयंपाकघराला कुलूप लावणं आणि मुलांनी भुकेल्यांसारखे तुटून पडून खाणं याबद्दलच विचार करत राहिलो. माझ्या डोक्यात जे काही येत होतं ते खूप अजीब होतं. मला हे सगळं विचारायचं नव्हतं. आम्ही रात्री उशिरा घरी परतलो. वैशाली आणि मुलं खूप आनंदी होती आणि त्यांचा आनंद पाहून माझाही मूड चांगला झाला होता. आई घरी आमची वाट बघत होत्या. त्या आमच्यासोबत आल्या नव्हत्या. मी बाहेरून आणलेलं जेवण त्यांच्यासमोर ठेवलं तेव्हा त्यांनी आरामशीर खाल्लं आणि म्हणाल्या, खूप थकला असाल, जाऊन आराम करा. अरे फालतूचे खर्च कमी करा, महागाईचा काळ आहे. आज मुलं छोटी आहेत, उद्या मोठी होतील तेव्हा खर्च सांभाळणं कठीण होईल, म्हणून विचार करून खर्च करत जा. आता तुमचं नवं लग्न तर नाहीये की अशा प्रकारे बायकोचे नखरे पुरवत फिरत आहात. वैशाली समोरच त्यांनी मला चांगलीच बोलणी सुनावली होती. मी गप्पपणे खोलीत आलो. वैशाली आधीच खोलीत येऊन मुलांना झोपवत होती. छोट्या मुलाने फीडर मागितला तेव्हा वैशाली फीडर धुवून दूध आणण्यासाठी स्वयंपाकघरात गेली. मूल मागून हट्ट करू लागलं आणि रडू लागलं. मी वैशालीला बोलवण्यासाठी स्वयंपाकघरात आलो तेव्हा पाहिलं की ती भांडी धुवून साफ करून ठेवत होती. मी तिथेच दारावर उभा राहून तिला पाहत होतो. तिचं माझ्याकडे लक्ष गेलं नाही. तिने पाण्याने फीडर तयार केलं आणि त्याचं झाकण लावून जशी ती वळली, मला दारात पाहून एका क्षणासाठी थबकली.
तुम्ही इथे काय करत आहात? कधी आलात आणि मला आवाजही नाही दिला? ती साफ गोंधळून गेली होती. मी म्हणालो, बस आत्ताच आला होतो. मुन्ना रडत होता आणि वारंवार फीडरसाठी हट्ट करत होता. अच्छा, या खोलीत चला. मी तिच्यापासून हे लपवलं होतं की मी तिला फीडरमध्ये पाणी भरताना पाहिलं होतं.
मी गप्पपणे तिच्या मागे आलो. तिने मुन्नाला कॉटवर झोपवले आणि त्याच्या हातात फीडर दिला. मुन्नाने फीडर पकडला, तोंडात टाकला आणि आरामशीर पिऊ लागला. मी आश्चर्याने हे सगळं बघत होतो. फीडरमध्ये पाणी होतं हे मला चांगल्या प्रकारे माहीत होतं आणि मुन्ना आरामशीर पीत होता, जणू त्याला पाणी पिण्याची सवयच झाली होती. याचा अर्थ वैशाली रोज मुन्नाला फीडरमध्ये पाणी भरून द्यायची. तो रोज पाणी पिऊनच झोपायचा. ही त्याच्यासाठी कोणतीही नवीन गोष्ट नव्हती. मला काही दिवसांपूर्वीची घटना आठवली, जेव्हा मुन्ना माझ्याजवळ झोपण्याचा हट्ट करत होता, तेव्हा वैशालीने फीडर तिथे खिडकीवर ठेवला होता, माझ्याजवळ घेऊन आली नव्हती. माझं मन आणखीनच वाईट वाटू लागलं होतं की वैशाली मुलांना पाण्याचं फीडर भरून का द्यायची, त्यांना दूध का नाही द्यायची? दुसऱ्या दिवशी मी सुट्टी घेण्याचा निर्णय घेतला. दिवसभर मी पाहत राहिलो, पण दूधवाला आलाच नाही. डब्यातल्या दुधाचा चहा बनला होता आणि रात्री वैशालीने तसंच पाण्यात फीडर भरून मुन्नाला दिला होता आणि तोही गप्पपणे पिऊन झोपला होता. मी इतका कमवत होतो आणि माझा पगार इतका चांगला होता, पण तरीही माझी मुलं दुधाला तरसत होती. उलट पाण्यालाच दूध समजून पीत असत. मला खूप दुःख होत होतं. मी विचार केला होता की लवकरच आईशी बोलतो आणि वैशालीला वेगळा खर्च दिला करेन, जेणेकरून ती मुलांसाठी दूध वगैरे घेऊ शकेल. कदाचित आईनेच दूधवाल्याला नकार दिला असेल, कारण ती काही दिवसांपूर्वी दुधात पाणी मिसळण्याच्या तक्रारी करत होती. मी जाणून बुजूनही आईबद्दल काही वाईट विचार करू इच्छित नव्हतो, पण मला माहीत नव्हतं की माझ्यासमोर आईचं असं सत्य येणार आहे जे माझ्या डोळ्यांवरून त्यांच्या प्रेमाच्या सगळ्या पट्ट्या काढून टाकेल आणि त्यांचं असं रूप दाखवेल जे पाहण्याआधी कदाचित मी मरणं पसंत केलं असतं. आता मी बऱ्याचदा बहाणा करून ऑफिसमधून लवकर घरी यायचो, तेव्हा त्या नाईलाजाने फ्रीजचा लॉक उघडायच्या आणि फळं द्यायच्या. मी बऱ्याचदा हे नोंद करू लागलो होतो की स्वयंपाकघरातल्या सामानाच्या जागेला आणि फ्रीजला नेहमी कुलूप लागलेलं असायचं. चावी नेहमी आईजवळ असायची. वैशालीच्या अधिकारात काहीच नव्हतं. सगळं काही आईने आपल्या हातात सांभाळून ठेवलं होतं आणि प्रत्येक गोष्टीवर बारीक नजर ठेवायची. इथपर्यंत की मुलांच्या खाण्यापिण्यावरही निर्बंध होते. ठीक आहे, त्या थोडी कंजूशी करत होत्या, कदाचित भविष्यासाठी पैसे वाचवत असतील. पण याचा अर्थ हा तर नव्हता की माझ्या मुलांनाच भुकेरं ठेवावं, त्यांना एकेका गोष्टीसाठी तरसवावं. काय फायदा अशा पैशांचा जे भविष्यासाठी सांभाळून ठेवले जातात, पण आज भुकेला राहावं लागतं.
मी मनातल्या मनात विचार केला, पण आईला काही बोलण्याची हिंमत करू शकलो नाही, कारण मी माझ्या आईसमोर तोंड चालवू इच्छित नव्हतो, ना त्यांच्यासमोर वाईट बनू इच्छित होतो आणि ना हे सहन करू शकत होतो की त्या माझ्यावर नाराज व्हाव्यात. मुलांसाठी मी संध्याकाळी स्वतःचे दूध घेऊन यायचो आणि फळंही स्वतःच खाऊ घालू लागलो होतो. हळूहळू मी माझ्या घरच्या गोष्टी स्वतःच ठीक करण्याचा प्रयत्न करत होतो. पण एक दिवस अशी घटना घडली जिने माझ्या सहनशक्तीच्या सगळ्या सीमा तोडल्या आणि मी आईसमोर ओरडून बोललो. त्या दिवशी मी ऑफिसमधून लवकर घरी आलो होतो. रस्त्यात जी रिकामी जागा प्लॉट पडत होता तिथे माझी नजर गेली तेव्हा माझं हृदय धडधडलं. मला असं वाटलं जणू कोणीतरी माझ्या काळजावर हात ठेवला आहे. तिथे माझा मोठा मुलगा मयंक कचऱ्याच्या ढिगाळ्यातून ब्रेडचे तुकडे साफ करून काढत होता. मग ते एका पिशवीत भरून वेगाने घराकडे धावला. मी त्याचा हात पकडला आणि रागाने म्हटले, हे तू काय करत आहेस? कचरा का उचलत आहेस? यातले खाण्यापिण्याचे पदार्थ का काढत आहेस? घरात तुला कोणत्या गोष्टीची कमी आहे, मला सांग. तेव्हा मयंक म्हणाला, मम्मा आजारी आहे आणि तिला भूक लागली आहे, म्हणून तिच्यासाठी ब्रेड आणायला आलो आहे. हे बोलून तो पुन्हा घराकडे धावला. असं वाटत होतं जणू काहीतरी आणीबाणी आहे. मी पण त्याच्या मागेच येत होतो. माझं हृदय त्यावेळी खूप वाईट प्रकारे दुखावलं गेलं होतं. मी घरी आलो तेव्हा एका भयानक दृश्याने माझं स्वागत केलं होतं. वैशाली तापामुळे तडफडत होती आणि ती जमिनीवर पडली होती. मुन्ना तिथेच तिच्याजवळ बसला होता, तर मयंक वैशालीच्या तोंडात पाण्यात भिजवलेले ब्रेडचे तुकडे टाकत होता, जे ती मोठ्या मुश्किलीने खात होती. एकदम तिला उलटी झाली तेव्हा खाल्लेला सगळा ब्रेड तिच्या तोंडातून बाहेर पडला. आई समोर कोपऱ्यात खाटेवर बसून हे सगळं दृश्य बघत होती, पण अशी अनोळखी बनून बसली होती जणू काहीच दिसत नाहीये. मी तिथेच ऑफिसची बॅग फेकून लगेच वैशालीजवळ पोहोचलो. वैशाली, वैशाली, काय झालं? तू ठीक आहेस ना? वैशालीने माझ्याकडे पाहिले तेव्हा रडू लागली. मुलंही रडू लागली. मयंक म्हणाला, मम्मा आजारी होती, डॉक्टरांनी भाकर खायला मना केला होता, म्हणून आम्ही दादीला बिस्किट किंवा ब्रेड द्यायला सांगितलं, पण दादीने साफ नकार दिला आणि म्हणाली की तुमची मम्मा नाटकं करते आहे, म्हणून हिला भाकर खाऊ घाला. मी हा ब्रेड शोधून आणला होता, पण मम्माला उलटी झाली. बाबा, मम्मा मरून तर नाही जाणार ना? माझ्या मुलाने हे विचारले तेव्हा मी त्याला उचलून माझ्या छातीशी कवटाळले आणि रागाने कठोर नजरेने आईकडे पाहिले. मी लगेच वैशालीला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो, जिथे डॉक्टरांनी सांगितलं की योग्य आहार न मिळाल्यामुळे ती खूप कमजोर झाली आहे आणि जर वेळेवर योग्य काळजी घेतली नाही तर तिच्या जीवाला धोका आहे. हे ऐकून मी सक्तीत आलो. मी तो माणूस होतो ज्याने आपल्या घरात कधीच कोणत्या गोष्टीची कमी येऊ दिली नव्हती, पण तरीही माझी पत्नी आणि मुलं एकेका गोष्टीसाठी तरसत होती आणि कमजोरीपणाचा शिकार होती. परतीच्या वेळी मी फळं आणि ज्यूस घेऊन आलो. जेवणही पॅक करवावून आणलं होतं. घरी येऊन मुलांना खायला दिलं आणि मग आईजवळ गेलो, जेणेकरून त्यांना विचारू शकेन की त्यांनी असं का केलं.
मी वैशालीच्या तब्येतीबद्दल आईला सांगितलं तेव्हा त्यांनी या गोष्टीला जास्त गांभीर्याने घेतलं नाही. म्हणाल्या, या बाईला अशी नाटकं करायची सवय आहे. मी एक एक रुपया बचत करून ठेवला आहे. मी काळजीपूर्वक खर्च करते. तू बघ, एक दिवस तुझ्यासाठी काहीतरी बनवून देईन. मी रागाने म्हणालो, आई, आजपासून मी तुम्हाला फक्त तुमचा खर्च देईन. घरचा खर्च मी स्वतः चालवेन. वैशालीने मला रस्त्यातच सांगितलं होतं की आई तिला आणि मुलांना खायला काहीच देत नाही. एकेका गोष्टीसाठी तरसवते, अतिशय कंजूशी करते. त्यानंतर मी माझ्या घरचा सगळा खर्च स्वतः चालवायला लागलो आणि हळूहळू आमच्या सगळ्या अडचणी दूर होत गेल्या. माझी पत्नी आणि मुलं आनंदी राहू लागली. मुलांच्या सवयी बदलल्या होत्या आणि आता आईही ठीक राहायची, कारण कदाचित त्यांना चुकीचा एहसास झाला असावा. तर मित्रांनो, तुम्हाला आमची कथा कशी वाटली? जर चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.